आजच्या या पत्रकार परिषदेला आपण सुरुवात करतोय. कालच आपले आदरणीय जिल्हा प्रमुख, त्यानंतर आपले आदरणीय आमदार साहेब यांच्या संकल्पनेतून एक मच्छीमार सेलचं जिल्हा प्रमुख हे पद या ठिकाणी आम्हाला देण्यात आलं, म्हणजे मला देण्यात आलं आणि त्याचबरोबर जिल्हा प्रवक्ता म्हणून.
हॅलो. असा करा, आदरणीय
तर प्रवक्ता म्हटल्यानंतर एक मोठी जबाबदारी आमच्यावरती येऊन पडली आहे की पक्षाची समर्थपणे बाजू कशी मांडता येईल याच्यावरती जास्तीत जास्त भर असेल.
आदरणीय आमदार यांना यांना साहेब विद्यार्थी त्यांना उद्या होळी कृपया
पक्षाची ध्येयधोरणं ही सर्वसामान्य जनतेपर्यंत कशी पोचवली जातील यासाठी काम केलं जाईल. त्याचप्रमाणे मच्छीमार सेल, या मच्छीमार सेलमध्ये हा एवढा प्रबळ आणि मजबूत आणि एक समाजापर्यंत म्हणजे जो मच्छीमार सेल म्हणजे मच्छीमार सेल हा याच्यामध्ये मच्छीमार ब ज्ञाती बांधव ज्या समाजातून त्या समाजाचं प्रतिनिधित्व मी करतो त्या समाजाचा नाही म्हटलं तरी साठ सत्तर टक्के सहभाग या मच्छीमार मच्छीमारांच्या याच्यामध्ये मोडतो आहे.
आपला विनेश आपला मार्गदर्शन.
त्याचबरोबर इतर जाती धर्माचे ज्ञातीबांधव वगैरे पण ह्या याच्यामध्ये समाविष्ट आहेत या मच्छीमार सेलमध्ये. तर त्या दृष्टिकोनातून मच्छीमारांचे जे काय प्रलंबित प्रश्न आहेत, आता बरेचशे प्रश्नांना आपण सगळ्यांनी आपल्याला जाणत आहे की बऱ्याचशा प्रश्नांना याच्यातून तोड दिली जाते आहे. कारण आपले आदरणीय पालकमंत्री साहेब जे आपल्या आमदार साहेबांचे ज्येष्ठ बंधू आहेत, हे आज पालकमंत्री आणि त्यांच्याकडे मत्स्य खातं आहे, त्यामुळे त्या दृष्टिकोनातून पाठपुरावा करून बरेचसे प्रश्न प्रलंबित प्रश्न होते ते सोडवण्यास आपल्याला मदत होते आहे आमदार साहेबांच्या माध्यमातून, जिल्हा प्रमुख साहेबांच्या माध्यमातून, त्याचबरोबर आपले खासदार साहेब राणेसाहेब मोठे साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून प्रश्न सोडवले जात आहेत.
मी पत्रकार जातो.
तसंच आपणही आणखी जे काही प्रलंबित प्रश्न असतील, पारंपरिक मच्छीमारांचे प्र प्रलंबित प्रश्न असतील त्याला वाचा फोडून आपण तेही तडीस नेण्यासाठी प्रयत्न करू. त्यानंतर आता जी आपली रोरो बोट सेवा चालू होते ती आपल्या विजयदुर्ग बंदरापर्यंतच आहे. मग ती विजयदुर्ग बंदराचं आता जे काम चालू आहे, जलद गतीने जलद गतीने जेटीचं काम चालू आहे, कारण त्या ठिकाणी बोटीची पार्किंगची व्यवस्था होते, पण तशी आपल्याकडे होत नाही. मग ती बोट आपल्यापर्यंत malvan पर्यंत कशी यावी किंवा पुढे vengurla पर्यंत कशी जावी जेणेकरून आपल्या जिल्ह्याला त्याचा फायदा होईल. कारण विजयदुर्ग ते म malvan म्हटलं तरी नाही म्हटलं तरी एक चौपन्न पंचावन्न किलो पंच्याहत्तर किलोमीटर अंतर आहे. मग ते आणखी कसं कमी होईल आणि ती बोट आपल्या malvan पर्यंत किंवा पुढे vengurla पर्यंत कशी नेता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करू. त्याच्यानंतर जे अंतर्गत मच्छीमारांचे या ठिकाणी जेटी म्हणा व मच्छी सुकवण्याचे ओटे म्हणा, हे हे ज्या ठिकाणी आहेत किंवा काही प्रश्न आहेत की बंधाऱ्यांचे प्रश्न आहेत, जेणेकरून ती बंधारे होणे गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी निधीची कमतरता आहे, तो निधी आणणं किंवा जे परप्रांतीय ट्रॉलर्स आपल्या समुद्रात येऊन जे धुमाकूळ घालतात त्याच्यावरती आता ठोस कारवाई होते, पण ते त्या कारवाईत सातत्य कसं राहील याच्यासाठी आपण मच्छीमारांच्या बाजूने उभं करून मच्छीमारांची एक पॅरलल संघटना आपण या ठिकाणी बांधण्याचा प्रयत्न करणार आणि ती बांधून देणार.